आता आपण पाण्याचा मुद्दा मान्य केला की 1.5 वर्षांतर मिळालाच पाहिजे, मग आपला हा मुद्दा पाण्याचा हे आपला प्रचारामध्ये नसेल का?
मग आहेच ना, मी तर आधीच बोललो.
तरी पण असेल.
अरे पाणी ही प्रत्येक माणसाला ही रोजची गरज आहे.
पण आपण मान्य करताय, आपण मान्य करताय की 1.5 वर्षांतर मिळेल पाणी, परंतु तरी म्हणता का तो मुद्दा घेऊन आम्ही उचलू. तो काय सांग?
नगरपालिका निवडणुकांच्या सामोरं जातानाच उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक होता आणि त्या आजच्या दिवशी आम्ही भुसावळसह चोपडा, यावल, रावेर, फैजपूर, सावदा, मुक्ताईनगर, जामनेर या शेंदुर्णी या सर्वच नगरपंचायतीमध्ये आणि नगरपालिकांमध्ये आमचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी दिलेत. प्रामुख्याने भुसावळ नगरपालिका ही नाशिक विभागातील एकमेव अवर्ग नगरपालिका आहे आणि या अवर्ग नगरपालिकेमध्ये 50 संख्या ही नगरसेवकांची सदस्य संख्या आहे आणि त्यामध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष असा एक नगराध्यक्षाचा असा मिळून 51 संख्येचा पूर्ण टीम त्या ठिकाणी भुसावळ शहराच्या विकासासाठी काम करेल. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही भुसावळात सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती झाली, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्या संघटनात्मक दृष्ट्या युतीमध्ये सन्मानजनक त्या ठिकाणी जागा ह्या मिळत नसल्याने आम्ही स्वबळावर लढत आज 36 उमेदवार आम्ही या शहराच्या निवडणुकीमध्ये दिलेत. आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून अल्पसंख्याक
प्रेस कॉन्फरन्स चालू आहे अपन.
उमेदवार, ज्याला मागासवर्गीय उमेदवाराची किनार आहे, अशा पद्धतीचा एक सुशिक्षित आणि
वो आया प्रेस कॉन्फ्रेंस को. आओ ना. हो, चालू हो गई, चालू हो गई, आओ जल्दी.
एक चांगल्या पद्धतीने काम करण्याची त्यांची जिद्द त्यांनी मनाशी धरत आज आपल्या उमेदवारीसाठी त्या पुढे आल्यात आणि आम्ही सुद्धा राष्ट्रवादीकडून त्यांच्या नावाला दुजोरा देत आज त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला.
त्याचबरोबर सर्वत्र राष्ट्रवादीची एक ताकद या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही आज उमेदवारांच्या माध्यमातून दिली आहे. खरं तर आमच्या आरशी अन्सारी या उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडून बऱ्याच काही अपेक्षा भुसावळकरांना आहे. मागील काही काळात जर आपण पाहिलं तर मायनॉरिटीचे जे वार्ड आहेत, जे प्रभाग आहेत, त्यामध्ये विकासाला बऱ्यापैकी त्या ठिकाणी खीळ लागलेली आहे आणि म्हणून त्या भागातील विकास व्हावा. आदरणीय अजितदादा पवार हे एक सर्वधर्मीय सर्व जाती घटकांच्या लोकांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध असलेलं एक नेतृत्व या महाराष्ट्रातलं आहे आणि त्यांच्याच प्रेरणेने आम्ही सुद्धा काम करतो आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी ही उमेदवारी देऊन येणाऱ्या काळात राष्ट्रवादीला बळ मिळत या प्रत्येक भागातील विकास, शहराचा विकास करण्याचा एकमेव अजेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरे जातोय.
एक साधा प्रश्न आहे, भुसावळ शहरात आता तुम्हीचा प्रचार चालू होईल, कोणता अजेंडा घेऊन फिरणार आहे आणि काय विषय घेऊन फिरणार आहे आपण?
आमचा अजेंडा एकच आहे, विकास, विकास, विकास.
का
विकासात्मक कामं करायची, लोकांना पाण्याचा शुद्ध पाणी कसं मिळेल यासाठी काम करायचं, हा आमचा एकमेव अजेंडा राहील.
का भुसावळमध्ये विकास कामं झाले नाही का?
म्हणजे पाणी 15 दिवसांनी
मग भुसावळमध्ये विकास कामं झाले नाहीत का?
नगरपालिका हे असं क्षेत्र असतं, समस्या निवारण आणि समस्या याचं सूत्र म्हणजे नगरपालिका असते.
नाही, विकास कामं झाले नाही का?
मी तेच सांगतो तुम्हाला. तर आज ज्या प्रमाणावर जे काही परिस्थिती असेल यापेक्षा अधिक किती आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आणू शकू. आणि त्यातल्या त्यात मी आत्ता तुम्हाला सांगितलं की जर काही विशिष्ट पार्ट सोडले तर अनेक ठिकाणी विकासाला त्या ठिकाणी खीळ बसलेली आहे आणि त्या भागातील विकास करून त्या लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठीचे प्रयत्न हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहे. आज आम्ही यांची उमेदवारी जाहीर केली आरशे मॅडम यांची, त्यात अनेक समाज हितातून ते स्वागत केलं जात आहे. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वबळावर लढतोय, पण बिना आघाडीचे जरी उमेदवार नसले तरी आज आम्हाला त्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं, पाठिंबा दिला. म्हणजे एकंदरीत चांगला निर्णय झाल्याचं आम्हाला या ठिकाणी दिसतं.
ठीक आहे, निर्णय ठीक आहे. आपण पाण्याबद्दल बोललेत की पाणी शुद्ध पाणी भेटलं पाहिजे. पाण्याबद्दल मंत्री संजय सावकर म्हणतात की दीड एक वर्षात पाणी मिळेल.
हो ना, मग पण आजची जी परिस्थिती आहे ती लपवण्यासारखी नाही. त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवडून गेल्याच्या नंतर काय सुधारणा करता येईल या प्राधान्यक्रमाने आम्ही त्या गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
यंत्रणा तीच होती.
यंत्रणा तीच आहेत.
यापूर्वी
5 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही नगराध्यक्ष पदावर होता, 4 दिवसांनी पाणी पुरवठा व्हायचा. यंत्रणा तीच आहे, 5 कोटी खर्च झालेले आहे, परंतु आजही शहरवासियांना 15 दिवसातून पाणी भेटते. फरक काय?
फरक एवढाच आहे की आता मला नगराध्यक्ष होऊन किमान 10 वर्ष उलटलेत. या 10 वर्षामध्ये तत्कालीन त्या वेळेला जे काही मॉनिटरिंग होतं त्यामध्ये बदल झाला आहे आणि नागरिकीकरण वाढलं असेल किंवा काय त्या ठिकाणची परिस्थिती असेल ते काही सांगणं मला काही योग्य किंवा उचित वाटत नाही, पण त्यात सुधारणा कशी करता येईल हा माझा मेन.
अमृत योजना म्हणतात की गेल्या एक वर्षात पाणी मिळेल असं म्हणतात मंत्री महोदय म्हणतात आहे. आपल्याला काय वाटतं, किती दिवसात पाणी मिळायला पाहिजे होतं अमृत योजनेच्या माध्यमातून?
नाही बघा, एखादी योजना आपण ज्या वेळेला तयार करतो ती योजना तयार करताना तिला इतका वेळ लागतो, तिच्या जेव्हा आपण ती योजना तयार झाल्यावर ज्या वेळेला तिला सुरू करायची असते तिच्यामध्ये अनेक सगळ्या गोष्टी प्रलंबित होत चालतात आणि त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो.
म्हणजे तुम्ही मान्य करतात की 1.5 वर्षानंतर भुसावळकरांना पाणी मिळू शकतं?
मिळायलाच पाहिजे.
अच्छा,
जी योजना 3 वर्षात कंप्लीट व्हायला पाहिजे होती तिच्या 7 वर्षात टाक्या कंप्लीट झालेल्या नाही. ती 2 वर्षात पाणी देईल का?
हो,
एक टाकी अजूनही सुरुवात नाहीये.
आता बघा, सकारात्मकतेने आपण पाहिलं पाहिजे. कारण मी सांगतो तुम्हाला, काही आपण कॉन्ट्रॅक्टरांना ज्या वेळेला आपण काही कॉन्ट्रॅक्ट देतो, आता त्या माणसाची किती कॅपॅसिटी आहे, त्याने किती काम केलं पाहिजे, तो का काम करत नाही, हा प्रशासकीय भाग आहे. आणि त्या प्रशासनाने त्या पद्धतीने त्या जनतेला न्याय दिला पाहिजे.
आता आपण पाण्याचा मुद्दा मान्य केला की 1.5 वर्षानंतर मिळालाच पाहिजे, मग आपला हा मुद्दा पाण्याचा हे आपला प्रचारमध्ये नसेल का?
मग आहेच ना, मी तर आधीच बोललो, अरे पाणी ही प्रत्येक माणसाला ही रोजची गरज आहे.
तरी पण असेल, पण आपण मान्य करतायत की 1.5 वर्षानंतर मिळेल पाणी, परंतु तरी म्हणतात तो मुद्दा घेऊन आम्ही उचलू.
अहो मग 1.5 वर्ष म्हणजे काय? 1.5 वर्षाच्या नंतर पाणी मिळेल हा विषय, मग 1.5 वर्ष कमी कालावधी आहे का?
मग ठीक आहे, आपण असतं तर केव्हा पाणी दिलं असतं समजा, ठीक.
आता बघा, असतो तरचा भाग आहे, परंतु आम्ही त्या ठिकाणी जाताना त्या गोष्टीला सामोरे जाताना पाणी कसं देता येईल याच्यावर आमचा भर राहील.
आमचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जरी युती तोडली असेल तरी आपले शब्द युतीसारखेच आहे.
नाही, ते तुम्ही काय म्हणू शकता, एक चांगल्या पद्धतीने आपण सामोरे जाताना उगाच काहीतरीच बोलून बरळ उकून त्याच्यातून काही मार्ग निघत नाही. आपण कशा पद्धतीने मार्ग निघेल याचा प्रयत्न केला पाहिजे, नाही तर काय बोलायला काही बोलता येऊ शकतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.